नमस्कार, सर्व रसिक प्रेक्षकांचे Oviraj चॅनलवर स्वागत आहे. मी जगदीश खांदेवाले माझ्या उद्यमी या कादंबरीचे आपल्याकरता सहर्ष वाचन करीत आहे. प्रकरण 1, नेमणूक. मी सतीश, प्रथम श्रेणीत मेकॅनिकल इंजिनिअरिंगची पदवी उत्तीर्ण झाल्यावर माझ्यासमोर पुढे काय करायचे हा प्रश्न अजिबात नव्हता. वडिलांचे छत्र लहानपणीच हरवलेले, आई शिक्षिका आणि पैशाचे पाठबळ शून्य असलेला माणूस नोकरीशिवाय दुसरे काय करणार? फक्त नशीब एवढेच म्हणायचे की कॅम्पस इंटरव्ह्यूमध्ये आगम ऑटोसारख्या नामांकित कंपनीत निवड झाली होती. 6 महिने प्रोबेशननंतर सुरुवात 50,000, म्हणजे माझ्यासारख्याला लॉटरीच की. कामाचे ठिकाण बेंगलुरू होते एवढेच काय ते, पण राहण्याची सोय कंपनीतर्फे होती हेही नसे थोडके. थोडे सेट झाल्यावर बेंगलुरूलाच स्थायिक होऊ असे ठरवले आणि अस्मादिक कामावर रुजू झाले. कंपनी अवाढव्य होती, प्रशिक्षण उच्च दर्जाचे होते याविषयी वादच नव्हता. एकूण 30 जणांची तुकडी होती. या इंडक्शन ट्रेनिंगच्या अंतर्गत सर्व महत्त्वपूर्ण विभागात 2 आठवडे प्रत्यक्ष काम करायचे. तुमचे काम, त्याचे विभाग प्रमुखाकडून मूल्यमापन यावर फायनल पोस्टिंग ठरायचे. काम वर्तन असमाधानकारक वाटल्यास घरी पाठवायचे. इतकी साधी सोपी कार्यपद्धती होती. आमच्या तुकडीत माझ्यासारखे एक दोघे सोडल्यास बाकीचे सगळे हायफाय होते. तसेच त्यांच्या वेळेत ओळखी खूप होत्या. त्यामुळे जरी मी सर्व ठिकाणी उत्तम काम केले असले तरी सर्वांचे वाटप झाल्यावर राहिलेले डिपार्टमेंट आपल्याला मिळणार याविषयी मला पक्की खात्री होती. हा हा म्हणता 6 महिने पार पडले. आज विभागवार यादी जाहीर होणार असे कळले. सेंट्रल ट्रेनिंग हॉलमध्ये सगळे आल्याची खात्री केल्यावर जयराजने, आमचा समन्वयक, विशेष औपचारिकतेत वेळ न घालवता सर्वांचे अभिनंदन केले आणि नावे वाचण्यास सुरुवात केली. लेटर देतानाच तो नाव आणि विभाग मोठ्याने वाचत होता. सर्व लेटर्स वाटल्यानंतर त्याने कोणी राहिले आहे का किंवा कोणाला चुकीचे लेटर दिले आहे का अशी विचारणा केली. मी शांतपणे हात वर करून मला लेटर मिळाले नसल्याचे सांगितले. काहीशा आश्चर्याने त्याने माझ्याकडे बघितले आणि इतरांना जाण्यास सांगितले. परत त्याने त्याचा सर्व रेकॉर्ड नीट तपासला. मी तर 30 लेटर्स नक्की पाठवली होती असे काहीसे पुटपुटत मला 2 मिनिटे थांबायला सांगून फोन करायला म्हणून बाहेर गेला.
तो कोणाशी काय बोलत होता हे मला काही नीट कळले नाही. फक्त "Yes sir, no sir, thank you sir" एवढेच ऐकू येत होते. 10 मिनिटांनी तो घाम पुसतच आत आला. आल्याबरोबर त्याने मला काहीतरी क्लेरिकल स्लिप झाल्याचे सांगितले व ताबडतोब प्लॅन्ट हेड PHला भेटण्यास सांगितलेस. माझ्याजवळ लेटर नसल्याचे मी त्याच्या निर्देशनास आणल्यावर त्याची काही गरज नाही, मी बोललो आहे असं बडबडत बाबा अंतर्धान पावला. यात माझे काहीच नुकसान नसल्याने आणि दुसरा पर्याय पण काही नसल्याने मी प्लॅन्ट हेड म्हणजे याच्यापुढे PH म्हणूया ऑफिस गाठले. तेथे पोचल्याबरोबर त्याने माझ्या लेटर्सची चौकशी न करता PAने सरळ आत जायची खूण केली. म्हणजे जयराजचे इथेच बोलणे झाले असावे असा विचार करतच मी आत गेलो. PH काही पेपर्सवर सह्या करत होते. मला बघताच किंचित हसून त्यांनी डावीकडच्या एका खुर्चीकडे बोट केले. मी खुर्चीत जाऊन बसलो. त्यांचे काम पूर्ण होताच ते काही बोलणार तेवढ्यात 10-12 जण आपसात बोलत रिकाम्या खुर्च्यात बसले व प्रोडक्शनची मीटिंग सुरू झाली. मी बाहेर जाण्यासाठी उठणार तेवढ्यात PHनी हातानेच खूण करून मला बसण्यास सांगितले. त्यांचा पहिला प्रश्न उत्पादन प्रमुखांना आदल्या दिवशीच्या कमी झालेल्या उत्पादनाविषयीचा होता. उत्पादन प्रमुखाने 2 मशीनच्या बिघाडाचे कारण सांगितले. मेंटेनन्सने दुरुस्ती ताबडतोब झाली, पण ऑइल मिळायला 1 तास लागल्याचे स्पष्टीकरण दिले. स्टोअरच्या माणसाने ऑइल महाग असल्याने जसे लागेल तसे आणण्याचे ठरले असल्याने तेवढा वेळ लागल्याचे सांगितले. हे सर्व PH शांतपणे ऐकत होते. सर्वांचे ऐकल्यावर त्यांनी आपण रिक्लेम ऑइल का वापरत नाही असा प्रश्न मेंटेनन्स प्रमुखांना विचारला. वापरायला हरकत नाही, पण ते महिन्याला फक्त 10 बॅरलच मिळते असे त्याने ठामपणे सांगितले. PHने लगेच रिक्लेम ऑइल सेंटरला फोन केला आणि इतका कमी आउटपुट का असे विचारल्यावर तिथल्या माणसाने फोनवरच लीक ऑइल कमी म्हणजे 20 बॅरल 2 महिन्याला मिळते, त्यामुळे तेच रिक्लेम करून 10 बॅरल वापरायला मिळतात अशी माहिती दिली. मोबाईल स्पीकरवर मोडवर असल्याने हे सर्वांना व्यवस्थित ऐकू येत होते. मोबाईल ऑफ करून PHनी प्रश्नार्थक मुद्रेने मेंटेनन्स प्रमुखाकडे बघितले. त्यावर आमच्याकडून वेस्ट ऑइल दर आठवड्याला पाठविले जाते असे त्याने स्पष्ट केले. मग मात्र PHनी आवाज चढवून तिघांनाही जाणीव करून दिली की या टोलवाटोलवीमुळे कंपनीचे काल 20 लाखाचे नुकसान झाले आहे.
तसेच परत जर असे झाले तर घरी आराम करा आणि आता निघा. या भरतवाक्यानंतर सर्व मंडळी 200च्या स्पीडने गायब झाली. या जुगलबंदीशी आपला काय संबंध असेल या विचारात मी असताना PHचा फोन वाजला. हो हो आलो असे घाईने बोलत ते खुर्चीतून उठले. तेवढ्यात PA आत आला. याला बॅरल मैदान दाखव, काम समजून सांग, जमल्यास मी थोड्या वेळाने तिथे येतो असे म्हणून ते गेले. मी PA बरोबर बॅरल मैदानाकडे निघालो. रस्त्यातच त्याने केबिनमधील जुगलबंदी व त्यामागील कारणे विस्ताराने सांगितली. त्याचे असे झाले होते की ऑइलच्या किमती वेगाने वाढत असल्याने कंपनीने 2 कोटी रुपये खर्च करून ऑइल रिक्लेमेशन युनिट सुरू केले होते, पण ते अजूनही पूर्णपणे उपयोगी ठरले नव्हते. त्यामुळे नवीन ऑइलवरचा खर्च कमी व्हायच्याऐवजी युनिटचाच खर्च वाढत होता. जुगलबंदीचे हेही एक कारण होते. हे सर्व पुराण सांगेस तो मैदान आले होते. एका फुटबॉलच्या मैदानात जवळपास 400 बॅरल अस्ताव्यस्त पडले होते. 10-12 मजूर ते एका बाजूला ढकलत होते. ही तुमची माणसं आणि रेक्लेमेशन फायद्यात आणणे हे तुमचं काम, PAने समारोप केला. कोणतीही मदत लागल्यास मला किंवा PHला डायरेक्ट सांगा, हे पण आश्वासन त्याने दिले. मी त्याच्याकडून फक्त त्याचा, PHचा आणि सकाळच्या जुगलबंदीमधील तीनही हिरोंचे नंबर घेतले. आम्ही उभे होतो तेथूनच त्यांचे शॉप आणि PHची केबिन दिसत होती, तेही त्याने दाखवले. तेवढ्यात PHच्या केबिनमध्ये मधील लाईट लागला. अरे PH आले वाटते असे म्हणत आणि परत एकदा काही मदत लागल्यास सांग असे सांगून तो घाईघाईने गेला. मला एव्हाना गरगरायला लागले होते. जिथे हे रथी महारथी काही करू शकत नव्हते तिथे मी एक कालचा मुलगा 10 मजूर घेऊन काय दिवे लावणार होतो. या कामाचा मला काही अंदाज येईना आणि मुळात या कामाला एका क्वालिफाईड इंजिनियरची काय गरज आहे हेही मला कळेना. मैदानाच्या कडेला एक दगड मोठा पडला होता. मी सरळ त्यावर जाऊन बसलो. मला तिथे बसलेलं बघून सर्व मजूर दबकत दबकत माझ्याजवळ आले. ते आल्यावर मला एका नव्या प्रश्नाची जाणीव झाली. तो प्रश्न होता भाषेचा. गेले 6 महिने मी ज्या वर्तुळात वावरत होतो तिथे मला हा प्रश्न कधीही जाणवला नव्हता, कारण कामकाज इंग्लिशमध्ये चालायचे. इथे प्रथमच कानडीशी संबंध आला.
जी मला अजिबात येत नव्हती. कसेबसे मी मोडक्या तोडक्या हिंदीत त्यांच्याशी संवाद साधू लागलो. मला साधारणपणे समजले असे की ते कॉन्ट्रॅक्टरकडे काम करणारे अर्धकुशल कामगार होते. त्यांच्याकडे कोणीही लक्ष देत नव्हते. जेवण, पाणी, टॉयलेट यासारख्या मूलभूत सोयी पण त्यांच्याकरता नव्हत्या. काम करताना लागल्यास औषधोपचाराची पण सोय नव्हती. एव्हाना मला गरगरायला लागले होते. कंपनीची माझ्याकडून काय अपेक्षा आहे हेच मला कळेना. काहीतरी कारण दाखवून मला डच्चू देण्याचा हा प्रकार दिसतो, पण कामगारांची अवस्था बघून निदान यांच्यासाठी तरी आपण काहीतरी करावे असेही वाटू लागले. त्यांच्यातलाच एका चुणचुणीत कामगाराला, सदा त्याचे नाव, खूण करून मी बरोबर घेतले. तो सरळ स्टोअरकडे निघाला आणि स्टोअर प्रमुखाला भेटून माझा परिचय दिला. कामाचे स्वरूप सांगितले. काही स्टेशनरी किंवा टिंक्चर आयोडीन, कापूस, पेंट, ब्रश, हातमोजे तसेच सेफ्टी शूज देण्याची विनंती केली. त्यांनी सर्व सामान सदाबरोबर पाठवण्याचे कबूल केले. एव्हाना जेवायची वेळ झाली होती. मी त्यांच्याबरोबरच जेवायला गेलो. जेवण झाल्यावर मला PA दिसला परत. मी त्याला पण मैदानाच्या बाजूला कामगारांसाठी जेवणाची एक तात्पुरती शेड, पाण्याची सोय आणि मोबाईल टॉयलेटची सोय होऊ शकेल का असे विचारले. जरूर काहीतरी करू असे म्हणत तो गडबडीत गेला. पण हा माणूस नेहमी घाईतच दिसायचा. नंतर मी रिक्लेम ऑइल सेंटरला गेलो. तेथील कामगारांकडून पूर्ण प्रोसेस समजून घेतली. रोज 20 बॅरल पीट ऑइल मिळाल्यास रोज 10 बॅरल रिक्लेम ऑइल तयार होऊ शकेल अशी त्यांना खात्री वाटत होती. तेवढ्यात त्यांचे साहेब पण आले. त्यांनी पण त्याला दुजोरा दिला आणि गमतीने म्हणाले की आजपासून सुरुवात करा, संध्याकाळी 6पर्यंत तुम्हाला मुदत. मी त्यांचा मोबाईल नंबर घेतला आणि परत मैदानाकडे गेलो. बघतो तर काय, तिथे टिंक्चर आयोडीनचा घमघमाट सुटला होता आणि कामगार लहान मुलांसारखे 4-4 वेळा हातमोजे घालून काढून बघत होते. पायात शूज पण होते. त्यांचा तो निरागस आनंद बघून मलाच माझी लाज वाटू लागली. असे वाटले की किती साध्या गोष्टी ते आनंद मानतात, नाहीतर आपण जरा मनाविरुद्ध काम झाल्याबरोबर लगेच सोडून जायचा विचार करतो. मग मी स्वतःचेच ठरवले की या महिन्यात हे सर्व मार्गी लावायचे. त्यानंतर पण जर हेच काम करावं लागले तर मग मात्र राजीनामा द्यायचा. हे एकदा ठाम ठरल्यावर मला एकदम मोकळे वाटू लागले. मी परत सदाला बोलवले आणि विचारले की 6 वाजायच्या आत 20 बॅरल रिक्लेमेशनला पाठवणे शक्य आहे काय? एव्हाना 4:30 वाजले होते आणि त्यांची शिफ्ट 5ला संपत होती. त्याने थोडा विचार केला, अजून तिघांना बोलवले, काहीतरी त्यांच्याशी बोलला आणि मला सांगितले की तुम्ही फक्त ट्रकची सोय करा, झाले. परत मी आमचा संकट निवारक PA महाराजांना साकडे घातले. ट्रक मिळेल पण ओव्हरटाईम मिळणार नाही. त्याला कामगारांची तयारी आहे का याची खात्री करून घे. आणि मी त्याप्रमाणे सदाला विचारल्यावर तो चालेल म्हणाला. ठरल्याप्रमाणे 5 वाजता ट्रक आला. सदा व बाकीच्यांनी बराबर 20 बॅरल चढवले. रिक्लेमेशनला जाऊन जेथे पाहिजे तेथे उभे पण करून दिले. तसा मला रिक्लेमेशनकडून फोन पण आला. 6:30च्या दरम्यान सदा व त्याचे साथीदार परत येताना दिसले. मला बघताच तुम्ही थांबायची काही गरज नव्हती असे सांगून ते निघून गेले. नंतर हळूहळू 7-8 दिवसात कामाची घडी बसली. बॅरलवर ऑइलचे नाव लिहिणे, रिक्लेमेशनला 20 बॅरलची लेवल मेंटेन करणे यात सदा आणि त्याचे साथीदार चांगलेच तयार झाले. एक तात्पुरती शेडही उभारण्यात आली. पोर्टेबल फिल्टर पण मिळाला आणि मैदानाच्या टोकाला मोबाईल टॉयलेट पण आले. या पायाभूत सोयींमुळे कामगारांची कार्यक्षमता काही वाढली की नाही हे देव जाणे, पण आपल्याकडे कोणी लक्ष देत आहे ही भावनाच त्यांचा आनंद द्विगुणित करीत होती हे नक्की. आता मला थोडी उसण मिळू लागली होती. स्वतःहून मी मेंटेनन्सला जाऊन त्यांच्या 2 शटडाऊनमध्ये भाग घेतला. त्यामुळे मला बरीच माहिती झाली. सर्वांच्या संघटित प्रयत्नांमुळे पीट ऑइलचे रोजचे प्रमाण 10वरून हळूहळू 3पर्यंत खाली आले आणि मैदानातील बॅरल्स झपाट्याने कमी होऊ लागले. त्या प्रमाणात रिक्लेम ऑइल पण नियमित मिळू लागल्याने नवीन बॅरल खरेदीचे प्रमाण कमी झाले. शेवटच्या आठवड्यात तर फक्त 6 बॅरल असे उरले होते की जे रिक्लेम होऊ शकत नव्हते. ते पण पर्यावरण विभागाने विल्हेवाट लावण्यासाठी कंपनी बाहेर नेले. जसे बॅरल कमी होत होते तसे कामगार पण कमी होत होते. आता तर कोणीच नव्हते म्हणून तात्पुरती बनवलेली शेड, फिल्टर काढण्यात आले. मोबाईल टॉयलेट पण दुसरीकडे नेण्यात आली. बॅरल संपले की आपली नोकरी संपली. परत असले काम करण्यापेक्षा दुसरी नोकरी बघितलेली बरी या विचारात मी असतानाच PAचा फोन आला. उद्या 9:30च्या मीटिंगला हजर राहा असा PHचा निरोप त्यांनी दिला. बरेच झाले असा विचार करून मी राजीनामा खरडला. तो खिशात ठेवूनच मी मीटिंगला गेलो. मीटिंग वेळेवर सुरू झाली. प्रॉडक्शन हेडनी प्रेझेंटेशन केले. उत्पादनाचे लक्ष मेंटेनन्स आणि स्टोअर्सच्या सहयोगाने आपण पार पाडले हे त्यांनी नमूद केले आणि तसेच ऑइल रिक्लेमेशन पूर्ण गतीने काम करीत असल्याने नवीन ऑइल खरेदी करायची गरज पडली नाही हे आवर्जून सांगितले. त्यांचे प्रेझेंटेशन पूर्ण होताच सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या, पण PHनी हात वर करून मध्येच त्या थांबवल्या. त्यांनी प्रोडक्शन हेड, मेंटेनन्स आणि स्टोअर प्रमुखांना संबोधून विचारले की एक महिन्यापूर्वी याच वेळी तुम्ही इथे काय बोलला होता हे तुम्हाला आठवते काय?
त्यांचे गोंधळलेले चेहरे बघून त्यांनी आठवण करून दिली की तुम्ही तिघेही ऑइल वेळेवर न मिळाल्याने मशीन दुरुस्तीत कसा वेळ लागला, त्यामुळे उत्पादन कसे कमी झाले आणि आपण त्याला कसे जबाबदार नाही हे सांगण्यातच मग्न होता. ते पुढे असेही म्हणाले की तुम्ही हा प्रश्न सहज सोडवू शकला असता, पण तुमचे इगो आड येत होते. त्यामुळे मी एका नवीन इंजिनियरवर हे काम सोपवले. मला पूर्ण कल्पना आहे की हे काम करताना तो खूप निराश झाला असेल. ही कंपनी सोडण्याचाही त्याचा विचार मनात आला असेल. तरी पण त्याने नेटाने काम करीत एक सिस्टीम लागू केली आणि त्यामुळे रिझल्ट्स मिळाले आणि तुम्ही आज हे प्रेझेंटेशन करू शकलात. एवढे बोलून त्यांनी मला जवळ बोलवले, माझ्याशी हात मिळवला आणि लेटर माझ्या हातात देऊन ते सर्वांना म्हणाले, meet my technical adviser Mister Satish. रसिकांनो, तुम्हाला हा भाग आवडला की नाही हे कॉमेंट्समध्ये आवर्जून कळवा. तसेच या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. परत दुसरा भाग घेऊन भेटीस लवकरच येईल.